गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपण आलो आहे ओनली वैतरणा, म्हणजे कालच आलो होतो. तर आज आपण सकाळी उठलो आहे आणि आंबे, पिकलेले आंबे सापडायला आलो आहे. तर सापडले, मी त्या साईडला ठेवले, 9-10 आहेत. आणि काल आम्ही पाडून नेले होते, टोकरीभर होते. आणि आता परत सापडायला आलो आहे सकाळी. तर सकाळी राहत आहे पडेल, मग आपल्याला सापडतील तेवढे न्यायचे आहेत. तर आपण आलो आहे माझ्या बहिणीच्या घरी. तर करवंद आंबे पिकायला सुरुवात झाली आता. तर आपण तेजूभाईच्या घरी आहे. तेजूभाईचं पण घर तिथंच इथून आहे, पण तेजूभाई घरी नाही आहे, तो पुण्याला आहे कंपनीत. त्याच्यामुळं मग आपण स्वतः फिरतोय. तर त्यांचे वावरं भरपूर आहे, तिकडे आंब्याची झाडं आहेत. तर तिकडे आपण आंबे सापडतोय, करवंद करवंद पण सापडणार आहे आपण. तर व्हिडिओ अशीच कंटिन्यू करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला, तुम्हाला इथलं आहे ना निसर्ग दाखवतो, किती घनदाट जंगल आहे आणि किती आंबे आहेत ते पण दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता मित्रांनो, इथून हे पूर्ण हे झाड आहे ना, हे पूर्ण आंब्याचे झाड आहेत. इथून हे इथे हे जांभळीचं झाड आहे. तर आपण आता आहे ना सध्या या इथं इथं आंबा आहे का हा, या आंब्याचे साका सापडलेत आपण, 10-12 असतील. तर हा डोंगर आहे ना, या डोंगरावर आम्ही पहिले जायचो ते इथं वरती. तर तिथून वरतून आहे ना पूर्ण डॅम दिसायचा, वैतरणा डॅम पूर्ण मोठा, जेवढा मोठा आहे ना पसरलेला आहे, 8-9 किलोमीटर असेल. तर पूर्ण डॅम दिसतोय तिकडनं. तर मी सध्या एकटा आहे, तर अजून येणार आहे, तुमची वहिनी येणार आहे आणि दीदी आमची, तर ती पण येते. तर तोपर्यंत बघू साक सापडत आहे की नाही इथे. तर भरपूर साक आहे, पण ते ना काही आंबट आहे, त्याच्यामुळे ना ते आपल्याला जे गोड गोड आहे ना तेच घ्यायचे आहेत. तर बघू सापडले तर. तर सापडले थोडेफार, काल पण सापडले होते, आज पण सापड राहिले. तर भरपूर असा पाचोळा आहे इकडे. तर पाचोळ्यामध्ये आपल्याला साप काही सापडत नाही. तिथे एक आहे. आणि इकडं भरपूर असा जंगल आहे मोठा, म्हणजे जंगल म्हणजे फॉरेस्ट नाही इथे, फॉरेस्ट तिकडे वरती, पण झाडं भरपूर आहे. बापरे.
तर बघा हा आंबा आहे, पण पिकलेला नाही. काल आम्ही वरती गेलतो, झाड हलवले होते, पण मला वाटतं तोच असू शकतोय. तर चला पुढं बघू आपण. जो मेन आंबा आहे ना, पिकतोय ना, तिकडे जायचंय आपल्याला. अजून मी फ्रेश पण झालो नाही. तर गावाकडची मज्जा आहे ना, ती मज्जा वेगळीच आहे. तर बाजारामध्ये आंबे विकायला येत आहे ना, ती खाण्याची मज्जा आणि ही खाण्याची मज्जा लय वेगळी. तर हा प्रॉपर गावठी आहे, तर छान लागतो. तर आताशी सुरुवात झाली आहे. तर तुम्हाला दाखवतो मी किती सापडलेत आता. तर हा आहे ना आंबा आहे, तर आपण ठेवून देऊ, नंतर तो पिकेल. तर दाखवतो तुम्हाला. हे बघा एवढे सापडले मी या इथं, या आंब्याच्या इकडे, इथं खाली एक आंबा आहे तिथे हा पण गोड लागतो. तर 3 आणि 3 6 9 10 12 12 साखा सापडले आतापर्यंत. प्रयत्न करायचा आहे आपल्याला आज आपल्याला भरपूर सापडतील म्हणून आपल्याला घरी पण न्यायचे आहेत आणि करवंद पण खुडायचे आपल्याला भरपूर. तर या डोंगराच्या पलीकडे आहे ना पूर्णची पूर्ण आंब्याचे झाड आहे, पूर्ण आंबराई आहे. दुपार जरी झाली ना तिथं खाली ऊन पडत नाही. तर आपल्याला काही टाईम नाही तिथं जायला आज. तर आपण बघू, जर टाईम भेटला नाही एखाद्या दिवशी तर आपण पुन्हा येणार आहे. तर चला असेच व्हिडिओ कंटिन्यू करा. आमची दीदी आंबा खाताना, दीदी कसं लागत ना का दीदी? हां, तुझा आवाज नाही येते. हे आमचा नगडू हे आमची दीदीबाई कशी असते? हा अयो हा
दिदा का आले का दिदा? मग का आपण दे थांब.
त्याच्यामध्ये बसले.
थांब ना पका चिक्का दम. लोकाची का दीदी? हं? आता दीदी इकडेच ठेवा लागा दम.
डबल येरायचा हा येत नाही.
दिदा फार
खबर लागत गोड.
त्याचा ते आंबा खायसाठी दिवस आला.
सोनं गोड आहे ना.
ती पोर कशी बघून येईल तर काय ग आंबा दिला आणि खोकत आहे सारखी. हा आणि आंबा शाल का ना गो तिला.
तर आपण चाललोय आता दुसऱ्या आंब्याकडं. मेन आंबा आहे पिकतोय तिकडं. तर ये नगडो सकाळी आंबे खातो आणि पायात चप्पल पण नाही आणली, तसाच आलाय पाय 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 पाय. चल पटकन. या त्या तिकडं त्या साईडला जायचंय. ते तिकडे आंबा आहे तिथं, ते पा तिथला आंबा तिथं जायचं आम्हाला. तरी हे कार्यकर्ता काय लवकर चाल ना बाळा, चाल. आंब्याच्या झाडाखाली पोहोचलोय. हे करवंदीचं झाड आहे. बाळा इकडे. हा पान धर, चल तिकडे, तिथे बसेल तिकडं. आहेत का दोन चार? तुझं किती? आता या झाडावरती चढायचे आपल्याला आंबे पाडायला. तर कालच आम्ही आंबे तोडून नेले होते याचे.
गेली पडून बर.
आंब्यावाली हे आंबे घेऊन खाली.
ते पायात
पूर्ण आंबा झाला याल का. तर आता गोळा करायचे. तर बघू शकता आपली साक क्वालिटी.
तिचा एकच आंबा दिवसभर बसलाय.
दे गोळा करून घे, मग दे एकत्र एकच आंबा. बारकालाच आंबा ना, पण भारी आहेत.
वाजवा ग दिदा, टाळ्या वाजव.
अय्यो, थांब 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 थांब. अगं.
काय?
चाप नाही बाळा, दरी जर घालतो पहिल्यांदा, दरी जर घाल, मग दीदी देणार आहे आणि.
तर आपल्याला आंबे तोडून झाले, तर आता आपल्याला जायचं दुसरीकडे. तर बघू आंबे आहे का अजून दुसरीकडे. तर करवंद तोडायचे नंतर, तर मग नंतर निघायचं आपल्याला. बाळा चल. अरे आंबा घे इकडे यार. हा. <laughs> चला मी करवंद तोडायला. काय रे बाबा?
चल.
हो.
गोडा येईल आला.
सासायला रे.
बा का आहे कडू दाखवा माणसांना.
बेकार लागलेत करवंद भाऊ.
हे फांदे
ते काय
बरं.
काय घ्यायच्या ते आता?
पोटात पोटात माझ्या
माझ्या.
हा, इकडे चाल ना वर. तर पिशी सापडली आपल्याला, तर पिशीमध्ये करवंद तोडायचे. तर चला करवंदी झाडाकडं.
तर हे आहे करवंदीचं झाड. बघा, आणि गोड लागतायत हे. काही आंबाट आहेत, कडू आहेत, तुराट आहे. तर छान आहे. आणि करवंद खायला असे ओठाला ना बोरोलिन लावायची कधीच गरज येत नाही.
आवरा कसा गोड या.
हे काय खाऊन येत ना. गोड आहे. तर मित्रांनो, आम्ही आता दोघे तोडणार आहेत, रपारप रपारप तोडणार आहे. तर व्हिडिओ इथंच थांबवतो. तर आमचे झाले तोडून, तर एवढे तोडले, तर थोडेसे तोडायचे अजून. हा. तर भरपूर ऊन झाले, 9 वाजलेत आता. आम्ही तरी सकाळपासून आंबे गोळा केलेत, आता करवंद तोड राहिलंय. मग थोड्या नंतर वेळानंतर आम्हाला पण निघायचं आहे.
मरून ते खाले बाळा.
करवंद भरपूर आहेत, पण लहान आहे ना, त्याच्यामुळे मग तोडायला उरकत नाही, साचते पण नाही एवढे. वैतरणा डॅम इकडे आहे आणि ते साईडला आहे. साधारण 8 ते 9 किलोमीटरचा पसारा आहे. तर आपण नाही गेलो. दिदीबाई.